सुरगाणा तालुक्यातील सर्व नागरिकांना भारतीय जनता पक्षाच्या नगरसेविका अमृता शामू पवार तसेच समाजसेवक शामू पवार यांनी दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. नेहमीच समाजकार्यात अग्रेसर राहून सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होणारे शामू पवार हे सामाजिक बांधिलकी जपत लोकसेवेसाठी सदैव तत्पर असतात. त्यांनी सर्व सुरगाणा तालुक्यातील नागरिकांना दीपावलीच्या शुभेच्छा देताना म्हटले आहे की प्रत्येकाच्या जीवनात आनंद, समृद्धी आणि आरोग्य नांदो, हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे. दीपावलीचा हा सण सर्वांच्या आयुष्यात उजेड आणि समाधान घेऊन येवो. या प्रसंगी भारतीय जनता पक्षाच्या नगरसेविका अमृता पवार यांनीही नागरिकांना शुभेच्छा देत सामाजिक एकता, सौहार्द आणि प्रगतीच्या दिशा उजळण्याचे आवाहन केले. समाजातील विविध उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेणारे पवार दाम्पत्य हे स्थानिक पातळीवरती समाजसेवा, शैक्षणिक आणि विकासात्मक उपक्रमांतून आपली सामाजिक जबाबदारी पार पाडत आहे. तसेच वाढत्या गुन्हेगारीला आळा घालणे आणि समाजात कायद्याबद्दल जागरूकता निर्माण करणे ही प्रत्येकाची जबाबदारी असल्याचे मतही समाजसेवक शामू पवार यांनी व्यक्त केले. त्यांनी पुढे सांगितले की नाशिक जिल्हा हा कायद्याचा बालेकिल्ला असून सर्वांनी कायद्याचे पालन करावे आणि सुव्यवस्थेच्या जपणुकीसाठी सहकार्य करावे, असे आवाहन त्यांनी नागरिकांना केले. दीपावलीच्या या सणानिमित्त त्यांच्या शुभेच्छा आणि सामाजिक संदेशाचा नागरिकांकडून मोठ्या उत्साहाने स्वीकार करण्यात आला असून सुरगाणा परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
नमस्कार, माझे नाव शामू नागू पवार, सुरगाणा शहर व सुरगाणा तालुका येथील नाशिक शहरामध्ये जे गुन्हे घडू राहिले, त्याच्यामुळं आम्ही तर नाशिक शहरामध्ये राहत नाही, आम्ही नाशिक ग्रामीणला राहतो. आमचे अध्यक्ष साहेब बाळासाहेब पाटील, ग्रामीण SP साहेब व आमचे सिनियर PI Nagare साहेब, LCB PI मगर साहेब व आमच्या सुरगाणा शहरातून व तालुक्यातून शांतीपणा आहे आणि आम्ही पोलिसांना मदत करतो, मनापासून मदत करतो आणि आमच्या सुरगाणा शहरातील व तालुक्यातील गुन्हेगारीचं एकदम शांतता आहे. आणि आम्ही नगरसेवक असून माझी मिसेस अमृता श्याम पवार व माझी आई कासूबाई नागू पवार भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक असून आम्ही ही जबाबदारी घेतो का आमच्या शहरात व तालुक्यात काही गुन्हे नाही घडावा याची आम्ही दक्षता घेऊ आणि पोलिसांना गवाही देऊ का साहेब, असे मोठे गुन्हेगार व छोटे क्रिमिनल असतील काही आमच्या तालुक्यामध्ये व शहरामध्ये आम्ही काही घडून नाही देणार, ही आमच्या अध्यक्ष साहेबांना आम्ही गवाही देतो. व सुरगाणा शहराच्या नागरिक व तालुक्यातले नागरिक व नाशिक जिल्ह्याचे नागरिक सगळ्यांना दीपावलीचं भरभराटून जाऊ, सगळ्यांना शुभ लाभो, सगळ्यांच्या घरी लक्ष्मी येऊ. तसेच आमचे बाळासाहेब पाटील साहेब व आमचे ॲडिशनल SP Mirkar साहेब व LCB PI Magar साहेब, DYSP Kalwan व नागरे साहेब, सिनियर PI व PS साहेब व दोंगे साहेब व आमचे सगळ्या पोलीस स्टाफ सुरगाणा शहर, सगळ्यांना दीपावलीची शुभेच्छा आमच्याकडनं व आमच्या नगरसेवक करणं, आमचे नगराध्यक्षांकडनं. सगळ्यांना भरभराटीचं जाऊ, सगळ्यांच्या घरी लक्ष्मी येऊ, सगळ्यांना शुभ लाभो. धन्यवाद.